मान्सूनसारखा पाऊस गेल्या 3 दिवसांपासून सुरू झाल्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. राधानगरी तालुक्याच्या पूर्व भागात भात पिकांचा धुळवा पेरा 25 मे नंतर रोहिणी नक्षत्रावर केला जातो. मात्र हा पेराही लांबणीवर पडला आहे. राधानगरी तालुक्यातील शेतकरी धुळवा पेरणीसाठी 15 मे पासून शेतीच्या मशागतीला सुरुवात करतात आणि 25 मे पर्यंत रोहिणी नक्षत्रावर भातांची पेरणी करतात. परंतु यावर्षी 20 मे पासूनच मान्सून सदृश पावसाची संततधार सुरू झाल्यामुळे मशागत आणि पेरणी खोळंबली आहे. उन्हाळी हंगामातील भात, भुईमुंग, सूर्यफूल, केळी आदी पिकांची सध्या काढणी सुरू आहे. परंतु पावसाच्या संततधारेमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेला घास पावसामुळे हिरावला जात आहे. जनावरांसाठी शेतात सुकत ठेवलेली वैरणही वाफ्यामध्ये पाणी साचल्यामुळे कुजू लागले आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.